जे नाम नाही. चला.
अतिशय 4 लाख रुपयाची शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे. आपली शाळा बालाजी शाळा, आपली शाळा बालाजी शाळा. परिसरातील सर्व गावकऱ्यांना याद्वारे कळवण्यात येते की आपल्या समोर जी भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी आयोजित झालेली आहे, याचं कारण म्हणजे या चारही विद्यार्थिनींना शासनामार्फत प्रत्येकी 4 लाख रुपये पुढील शिक्षणासाठी शासनामार्फत प्राप्त झालेले आहे. दरवर्षी मानाचा तुरा रोवणारी शाळा म्हणजे बालाजी शाळा. या चारही विद्यार्थिनींचं संस्थेतर्फे तसेच गावकरी मंडळी वालसावंगी यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. वालसावंगीतील माता भगिनी, पालकवर्ग, गावकरी मंडळी यांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की या चारही विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी शासनामार्फत प्रत्येकी 4 लाख शिष्यवृत्ती प्राप्त. दरवर्षी गुणवत्तेच्या बाबतीत, उपक्रमांच्या बाबतीत, 10वी 12वीच्या निकालाच्या बाबतीत अग्रेसर असणारी शाळा म्हणजे बालाजी शाळा.
सारखा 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 सारखा. या ठिकाणी या चार विद्यार्थिनींची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली होती. या विद्यार्थिनींनी शासनामार्फत दिल्या जाणारी 4 लाखाची शिष्यवृत्ती मिळवलेली आहे. त्यापैकी 1,20,000 रुपयाचा जो पहिला टप्पा होता तो विद्यार्थिनींच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामुळे आपल्या बालाजी शाळेतर्फे या विद्यार्थिनींची गावातून भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली आहे.
कायचे पैसे? कायचे? कायचे? कायचे?